तर नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत खेकडे पकडायची अशी एक नवीन एक पद्धत. तर मंडळी, ही एक भारी पद्धत आहे खेकडे पकडायची. तर ही पिवळ्या कलरची आपण ना तीस चाळीस फुटाची एक रस्सी घेतलेली आहे आणि त्या रस्सीला ना एक फुटाची एक्स्ट्रा रस्सी जोडलेली आहे आणि ती एक फुटाची एक्स्ट्रा रस्सी आहे ना ती एका रस्सीपासून दुसऱ्या रस्सीपर्यंत अडीच फूट असा अंतर ठेवून बांधलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो फटाफट बांधून किती अंतर ठेवलेलं आहे तो. तर ही बघा, ही पहिली रस्सी बांधली मी एक्स्ट्रा आणि त्याच्यानंतर दुसरी बांधेन ना ती अडीच फूट अंतर ठेवून बांधणार आहे. अशा पूर्ण शेवटपर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण रशा बांधणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की नेमकं त्याला खेकडे कसे येणार आहेत आणि कसं आपल्याला ते आवीस बांधायचं कोंबडीच्या पिसांचं.
तर मित्रांनो, विषय असा आहे, आपला ज्या रशीला आपण एक्स्ट्रा रशी बांधत होतो ना आवीस बांधायला, तर तो सेटअप आपला रेडी झाला आहे. मेन म्हणजे एक मेन गोष्ट झाली, मला वाटलं नव्हतं फटाफट होईल, पण ती फटाफट झाली. आणि मी आता त्या मो मेन रशीला ना मित्रांनो, जी मी एक्स्ट्रा रशी बांधली आहे ना ती अडीच फूट अंतर ठेवून बांधली आहे आणि तेवढा तेवढा अंदाज ठेवून पूर्ण रशावर शेवटच्या रशी त्या टोकापर्यंत त्या टोकापर्यंत अडीच फूट अंतर ठेवून एक्स्ट्रा रशी सोडून टाकले. तर मित्रांनो, ही पहिल्यांदाच आपण खाजनामध्ये खेकडे पकडण्याची टेक्निक वापरतो आहोत. कदाचित किती सक्सेस होईल किती सक्सेस होणार नाही माहीत नाही, पण जे जेवढे भेटतील ना खेकडे तेवढे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन, जेणेकरून नंतर अजून थोडे आयडिया येईल आणि आपण नं नेक्स्ट टाईमला अजून जास्त प्रमाणात खेकडे पकडू. तर हे आता खे खाजनात जाऊन तुम्हाला दाखवतो आवीस बांधण्यापासून कसं बांधायचं. तर कोंबडीचे पिसं म्हणून आपण आवीस आज वापरणार आहोत. तर तुम्हाला खाजनात जाऊन दाखवतो सर्व बांधून बिंधून आणि कशी टाकायची आहे ते फटाफट. आता आपल्यासोबत रुपया आहे, रुपया तिकडे खाली आहे, त्याला घेणार सोबत आणि तिथून सोबत आम्ही जाणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा, कसा रिपोर्ट भेटणार आहे आणि कसं काय ते. तर मित्रांनो, आम्ही आलो खाजनात तर पाणी जाम भरलेलं आहे. अजून फक्त एक तास आम्हाला भेटणार आहे पाणी भरायला. तर हे आपलं सामान पडलं आणला रुपयाने मी आणि ह्याच्यामध्ये तो आवीस आहे, पटापट बांधताव आणि टाकत नाही, कारण आता थोडाफार एक तासच फक्त आपल्याकडे आहे. एक तासामध्ये जेवढा भेटणार आहे तेवढा थोडा भरपूर लेट झाला. तर पटापट बांधताव आणि टाकत घेतो पहिला, बाकी नंतरचा पुढं बघूया. पण काढा घेतला नाही, सोडवाय घेतला नाही, फटाफट सोडवतो आणि बांधताव पहिला, कारण थोडा वेळ लय लय टाइम कमी बाकी आहे.
बांधलं.
बांधत घे चल.
तर मित्रांनो हे बघा, हे घास आपले रेडी झालेत, हे लावून ठेवले प्रत्येक पूर्ण रशीला. ही रशी पूर्ण बांधून बांधून जेवढे जेवढे एक फुटावर आहेत तेवढे सगळ्यांना हावीस बांधून घेतलं. हे बघा, तर टाकता जाता कारण वेळ नाही आहे, फटाफट करायचं आहे आता, कारण ऑलरेडी किती पाणी भरलं आहे बघा. थोडासा लेट झाला ना, उठाय झाला नाही, रात्री आला होता. ही पिशवी दे मला,
ते गुंडाळू कसं?
ते पाईप गुंडाळलं तसं गुंडाळ. नाही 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 असं नाही, हाता हातावरच हा असं. चला मित्रांनो फटाफट टाकूया, अपने को अभी टाइम कम है, लई कमी आहे. फटाफट फटाफट टाकायचं आता काम आहे. तर दुसरी पर घेतलंच ना रुपये पिशवी, एकत्र टाकलं पिशवी हिरवीवाली.
हम्म? हिरवी?
हा ती बाहेर होती ती, हे मग टाकलंस.
याच्यामध्ये
ठीक आहे चल. पाणी मित्रांनो चांगलाच भरलाय. तांबोळीसाठी लूर मारून बघायला पाहिजे एकदा.
फिटिंग आहे.
हम्म बघूया चल. चला मित्रांनो <laughs> आपल्या जागेवर आला वा. पाणी अजून भरताय, थोडासा हाय टाइम अजून आपल्याकडं.
त्या साईडून दिसेल ना.
कुठून नाही, इथं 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 चल ना मधी, म्हणजे ह्याच्या यायलो ना.
तिकडून जा, तिकडून जागा
ठीक आहे चल. ही जायची जागा आहे वाटते. सावकाश सावकाश मंड्या, रॉड बीट ते ठेवला चालला असतं.
तिथेच ठेवूया राव.
हम्म. थांब थांब थांब. सोड.
त्या साईडची बाजू घेतलास वाटतं.
तर मित्रांनो फटाफट टाकत घेऊया, त्या सोबत यायला लागेल. पर ह्या बिला परत पाणी गेला पाहिजे, ह्याच्यात असतील मोठ्या मोठ्या कुर्ले. मेन म्हणजे पाणी कमी आहे आणि कमी पाण्यात आपण टाकणार आहोत. कितपत अंदाज काय बघूया, किती ना रुपये कुर्ल्या
भेटतील.
तिथे एक टाक कुठे समोर.
थांब थांब, एक काम करू, ह्याला बांधून ठेवूया का?
नको नको, सोडून सोडून दे. ती ती रशी फक्त पुढे बांधायला बांधायला लागेल.
मग मी तेच बोलतोय, ही ही रशी इकडे बांधूया ना,
हा ते सोडून द्या सध्या तरी. वरच्या हा तिकडे बांधा.
वरच्यावर बांधून घेतो. ओढ जरा, बस. पहिला दोन किती बांधले आपण?
तीन झाले, हा तिसरा आहे. खाली डुबल ना,
दुबेल.
अडचण काम कर. मस्त पाणी स्वच्छ आहे.
ते पाणी फ्लोच आहे तो.
तू तिकडे येऊ नको पुढं. कदाचित होऊ शकतं चांगलं. तर मित्रांनो तर थोडे टाकत झाले आहे, सर्व आपल्या टाकून झालेलं आहे, पण थोडंसं आवीस आहे ना, आपल्याला काय थोडासा अंदाज नाही, त्यामुळे थोडासा आवीस ना असा वरती तरंगत राहतोय, त्यामुळे थोडा काटकून ना त्याला आपण काठी घेऊन त्याला थोडा डुबवायचा प्रयत्न करताव आणि आता ठेवून देतो. सगळं टाकून झालंय. हे बघा, हे अशा पद्धतीने पूर्ण टाकून ठेवलंय. सध्या तरी कमीच पाणी टाकलेत. चला पटापट लावत काटून नाही लावलं
नाही
इथं.
तिथे पण
तर मित्रांनो विषय असा आहे की आम्ही ना बारक्या लहानच पाणी टाकलं टाकलेलं आहे, कारण जास्त मोठ्या पाण्यात टाकलेलं नाही, कारण इकडं थोडा पाणी अजून भरत आहे. जर आपल्याला ह्याच्यात कुर्ली भेटली ना, निदान फिरती कुर्ली तरी भेटेल, कारण पहिल्यांदाच करता थोडा अंदाज घेतल्यानंतर आपण नेक्स्ट टाइमला अजून ह्याच्यापेक्षा जास्त चांगला करू. तर ही आता पूर्ण प्रोसेस आहे, ते आपल्याला समजेल की ते रिपोर्ट ह्याला कसा भेटणार आहे तो. तर अर्धा निदान अर्धा तास तरी वेट करूया तर बाहेर जाऊन, तर नंतर परत आपण अर्धा तासानंतर काढायला हवे. तर बघूया किती कुर्ल्या भेटतात त्या. चला सध्या बाहेर. तर मित्रांनो विषय असा आहे, दहा मिनटं झाली आणि मेन म्हणजे पाणी पण उतरत चाललं आहे. रुपया गरवत आहे तिकडं, लूर मारून बघताय तांबोसा बिंबोसा भेटताय काय. तर तुम्हाला दाखवतो, चायला वाटत नाही, अपेक्षा कमी आहेत, पण ट्राय करताना भेटतील अशा. पहिल्यांदाच काहीतरी करून म्हणजे ट्राय करता होता, शंभर टक्के रिझल्ट भेटेल की नाही तर काय सांगू शकत नाही, पण निदान चलती कुर्ली तरी भेटली ना बस. पण पाणी उतरत चाललंय. रुपये येतोस का पटकन? घुसतो पटापट आतमध्ये. चला, तो उतरला होता तिथंच आपण जाऊया मगाच्या ठिकाणी. रुपये येत आहे तिकडून, अजून चप्पल काढतो. गणपती बाप्पा मोरया. काहीतरी भेटू दे, चौकस चौकस जायला लागणार. काहीतरी हाया मित्रांनो, म्हणजे आईला रुपया वडतायच हो. एक नंबर काम झाला मित्रांनो, वाटला नव्हता मला. चांगल्या साईजच्याच आहेत, दोन कुर्ले आहेत. आलास त्याच्यात एक झाबली घेऊन ये, झाबळी झाबळी की रॉड बी ठेवून आलास, घेऊन यायचा. दाखव थांबा तुम्हाला, चौकात जातो तर पाण्याबरोबर जातील टरकन. झाबळी दिलंस ना, दे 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 दे. हा जास्त पटकन येऊ नको, पुढे येऊ नको.
अरे आईला तिथंच हे केलेलं.
येदर हा मग खजवू नको पाणी.
वडते आहे,
वडत्यामध्ये दोन आहे, एक चांगली आहे, पळाली की बाय.
चांगली आहे रे. हळूच पकडा, दुसरे दुसरे पण असेल तिथे बसले थांबले असेल ते पण.
मस्त साईजची मित्रांनो, कामच झाला आपला.
थांब थांब थांब, जास्त हे करू नको, दुसरी पण असणार आहे.
होय होय, आता एक काम करूया, ही राहून दे, खाऊन दे, आपण खाल्लं तिकडे येऊया, नाही तर पाणी गदलत जाईल.
हां ठीक आहे चल. ओके
हे बघा मित्रांनो, पहिली साईजची Chimbori मस्त कुर्ली भेटली. साईज बघा.
धू जरा. ए बाबा
टेंग घालला ना लगेच, आता गेली असती कामच पळाली असती. दुसरी धाबली घेऊया, ती रशी नाही ना ती घेऊया. ती राहून दे, ती खाई येईल. दुसरी कुठली पण अशी एवढी साईजची आहे,
दाखव, चांगली साईज आहे
मस्त साईज आहे मित्रांनो, एक नंबर. खालना येऊया कारण
चिंबोरांसाठी.
येतील ना
हम्म.
सोपं सोपं. रात्रीच्या आडच कुर्ल्या भेटतील ना त्या.
ह्याच्यावर ना.
हो ना.
ओके हाय
आतमध्ये घे. तर मित्रांनो ही दुसरी कुर्ली साईज बघा, आणि तिसरी कुर्ली अजून एक आहे, ती खाते आहे, पण बहुतेक मला वाटत नाही ती भेटल अशी. पलायच्या ह्याच्यातच आहे ती. आता हलू नका, पळणार. दिसली काय कुर्ली? दिसली
नाही
ती बघ, पांढऱ्या ह्याच्यावर आहे बघ. ती धरशील, मला पकडायला नाही जमणार.
थांबली ते.
पाणी आडल्यामुळे आपण आता कल्टी मारूया, कारण मी कुर्ली बघतोय ना, कुर्ली लगेच बघून पळते, थांबतच नाही. तर दोन पटकन भेटले ते आपण बसल्या म्हणून भेटले ना, ते भेटलेच नसते ते आपण.
तर आता आपट हे करतो. आता पुढच्या टायमिंगला ना हाचा रिपोर्ट तुम्हाला रात्रीचा दाखवतो. तर रात्रीचा बहुतेक मला वाटतं आपण लय कुर्ल्या घेऊन जाऊ. आता ज्या हिशोबाने कुर्ली लागली होती ना ह्याला, आणि आम्ही आलो पाणी सुट्टीच्या टायमिंगला, म्हणजे अर्धा पाणी भरून तर अर्धा पाऊण तास फक्त होता आमच्याकडं. तर आपण थोड्या वेळानं आवीस वीस लावायला त्याचा अर्धा टाइम गेला, अर्धा टाइम त्याच्यामध्ये गेल्यामुळे अर्धा थोडाच टाइम भेटला. प्लॅनिंगनुसार आला होता, पण जरा पाण्याचा पाण्याची गडबड झाली आणि लेट आला ना, रात्री तीन वाजता आला, झोप बीप काय पूर्णच झाली ना, हाट लागली पूर्ण. तर मित्रांनो आपला विषय चांगला झाला होता, पण पाण्याचा थोडा हिशोब जरा लेट झाला, कारण आम्ही काल रात्री येताना मुंबईवरून लेट आलो ना, साडेतीन वाजता घरी आला असतो, त्या हिशोबाने आमची झोप पण पूर्ण झाली आणि ते उठायला पण लेट झाला. तर तुम्हाला सांगतो ह्याचा रिपोर्ट तर शंभर टक्के आहे, फक्त पाण्याच्या हिशोबाने थोडा लवकर यायला पाहिजे. तर आम्हाला टोटल चार कुर्ल्या भेटल्या. हे बघा साईज बघा, चार कुर्ल्या भेटल्या. हे बघा ही एक ही साईज आणि ही ही बघा दुसरी साईज.
बाकीच्या तिकडच्या पिशवीत आहे.
हां, तर दोन कुर्ल्या पुढे आहेत आणि दोन कुर्ल्या इथल्या आपल्या. तर रिपोर्ट चांगला आहे, पण रात्रीचा रिपोर्ट एकदा दाखवायचा मला, कारण एकदा रात्री पकडून मला समजेल, कारण बॅटरीवरती कुर्ली ना ह्याच्यातल्या आमच्या चार तीन चार तरी कुर्ल्या अशाच गेल्या एवढ्या मोठ्या साईजच्या. तर रात्रीही कसं ऊन आणि सावलीमध्ये ना नेमकी कुर्ली जाते कुठे तर समजत नाही. हे बघा ह्याच्यामध्ये, तर रात्रीचा बॅटरीवरती आपल्याला प्रॉपर समजेल. तर नेक्स्ट टाइमला आपण एक एक संडे बघून येऊया पाण्याच्या हिशोबान गावाला, तेव्हा एक व्हिडिओ बनवतो मस्त की प्रॉपर. तर तेव्हा एक रिपोर्ट शंभर टक्के काढतो की नाही बघा. आता आमचा लक थोडासा कमी होता, पण ठीक आहे, पुढच्या तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता जाता इथंच घरी आणि व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मेहनत तर घेतलेली होती पण पाण्याचा थोडा आणि आम्ही थोडा लेट आलो त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. तर व्हिडिओला इथंच एंड करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडली नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.